श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 16 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता हा आपण 17वा अध्याय वाचत आहोत. 17व्या अध्यायाच्या आपल्या 200 पर्यंतच्या ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. आता 200च्या पुढच्या ओव्या आपल्याला घ्यायच्या आहेत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. ज्यासी स्नान संध्या शौचाचार, स्वकर्म नावडे साचार, अंतरी विकल्प अपार जैसा विकार. काळिया कनक फळ हे नाम गोमटे, आता मंजिरे बाहेर काटे, तैसे सभय ओखटे, अशौच मोठे त्या नाव. शरीरी श्वेत कुष्ठ निर्नासिक, तोंडाळ ओंडाळ पती निंदक, ते स्त्रियेच्या ऐसे देख अशौचक सबाह्य. या परी गा अशौचता ज्याचे अंगी स्वभावता, तो जाणपा तत्वता गुण प्रथमता अत्यजांचा. असत्यता जे प्रकृतीपाशी, अखंड बैसे अहर्निशी, माता पितादी गुरुंसी झकवणे त्यासी मिथ्यात्वे. जेवी का शिमग्याच्या सनी, रामकृष्ण न म्हणे कोणी, उपस्थानामे गर्जेवानी, संतोषोनी स्वानंदे. तेवी जागृती स्वप्न सुषुप्ती, असत्य आवडे ज्यांच्या चित्ती, तो जाणपा निशिती अत्यंत प्रकृती स्वभावे. पडिली या दृष्टीबुडी, मायबापाचे ठेवणे काढी, नाना विश्वास परवडी, बुडवी का गाठोडी गुरुची. सधन सापडल्या हाता, नाना युक्ती अतिक्षुद्रता, नातरी बलात्कारे तत्वता, घ्यावी सर्वथा सर्वस्व. या परी गा अधर्मता, परद्रव्य यावया हाता, आसक्ती ज्याची या चित्ता, जाण तत्वता ते चोरी. स्वधर्मकर्मी स्वभावता, विश्वास नाही ज्यांच्या चित्ता, वेदशास्त्र पुराणार्थ मिथ्या सर्वथा जो मानी. उद्धवा जाण तत्वता, या नाव गा नास्तिकता, आस्तिक्याभावो स्वभावता, अनुमात्रता जेथ नाही. गाठी असता लक्षकोडी, सदा नास्तिकता ज्यांचे तोंडी, घरीच्यासी आपदा लावी गाढी, ते प्रकृती रोकडी अत्यजांची.
कार्ये विन कोरडी कळी, संबंधे विन वृथा सळी, अखंड करी दांत कसाळी, ते अत्याजाळी बळी निजवृत्ती. ज्यासी सदा विरोध पोटी, वरी वरी गोड मैदोष्ठी, भीतरी द्वेषाचा भडकवठी, जो क्रूर दृष्टी सर्वदा. जन्मवरी ते केल्या उपकार कोटी, त्यासी काची उतरासाठी, अपकारू करावया पोटी, छिद्रदृष्टी सदा ठेवी. उपकार्यार कार्यार अपकार स्थिती, अत्यजही न करी प्राणांती, ऐशा विरोधा ते जे वाहती, शुक्रविग्रह ती त्या नाव. जो सुहृदा माझी पाडी वैर, अपायी घाली थोर थोर, अशोच नास्तिक घोर, जाणावा नर अतिविग्रही. स्वार्थे विन परकार्य नाशी, शुक्रविग्रही मनीपे त्यासी, उद्धवा ऐशी प्रकृती ज्यासी, अत्यजही त्यासी पै भीती. एक कामाची कथा कनक आणि कांता, ए विषयी अतिलोभता, उपरमो चित्ता सेना. स्त्री कामाचे निनावे, लिंगमात्राची असावे, मग सेव्य सेव्य भावे, विचारू जीवे स्मरेणा. तैसाची जाण द्रव्यार्था, भलतैसे यावे हाता, न विचारी विहिता अविहिता अतिकामता अर्थार्थी. अविहित कामस्थिती हा स्वभाव ज्याची वृत्ती, ते अत्यजाती प्रकृती जाण निश्चिती उद्धवा. पाहे पा कामिकांच्या पोटी, सदा क्रोधाची आगटी, काम प्राप्ती एकता गोष्टी, भडका उठी प्रळयांत. ज्याची ये शरीर स्थिती, उसंतु नाही क्रोधा हाती, सदा धुपधुपीत वृत्ती, ते जाण प्रकृती अतिनीच. प्राप्त भोगे तृष्णा न माने, ऐकिल्याही भोगाकारणे, अखंड मनाचे बैसे धरणे, ते प्रकृती जाणे अतिनीच. म्या सांगितले जे आठही गुण, हे ज्यांचे प्रकृतीस लक्षण, तो हो का भलता वर्ण, परी अत्यजपन त्यामाजी. अवगुण सांगितले समस्त, एक एक नरकदानी विख्यात. माठवी मिळाले जेथ, उगम तेथ मग कैचा.
त्यागावया निजस्थिती या आठ अवगुणाची उपतती म्या सांगितली तुझप्रती जाण निश्चिती उद्धवा. या गुणा ते अंगीकारीती ते नरक का गामी का निशिती. या गुणा ते जे त्यागिती ते पावती पद माझे. जेणे माझ्या पदाची प्राप्ती सर्व वर्णा उत्तम गती ऐशी या गुणाची उपतती सांगेन तुझ प्रती उद्धवा. सकल लक्षणांचे निजसार जे गुह्य गुणाचे भांडार जेणे पाविजे संसार पार एक साचार उद्धवा. जो सर्व वर्णाचा सहज धर्म जेणे पाविजे परब्रह्म जे नाशिती चित्तभ्रम ते गुण उत्तम उदारी. हो का उपाये जेणे तेने पुढिलासी जे सुख देणे ते उपतिष्ठे मज कारणे तो गुण म्या श्रीकृष्णे वंदिजे. तैसेच परपीडा असुख पुढीलासी न देखे दुःख तेनेही मज होय सुख जाण निष्टंक उद्धवा. दुःख ने दुनी सुख ने देणे या नाव अहिंसा म्हणणे हा पहिला गुण जाणणे. एक लक्षणे सत्यांची सत्य ते जाण पायशे ज्याचे मन वाचा असत्य दोषे जागृती स्वप्न सुषुप्ती वशे स्पर्शले नसे अनुमात्र. निंदा आणि नरस्तवन कदा मिथ्या न बोले वचन वाचा न सूट धरणे जाण सत्यपूर्ण या नाव. हो का अधर्माची एक जोडी कोडी धरोनिया कवडी जो रिघोनी दी दृष्टीबुडी फुटकी कवडी स्पर्शिना. तेथेही चोरी करणे हा दृष्टी चुकवूनी वस्तू घेणे अथवा न पुसता नेणे हे जीवे प्राणे न संभवे. अन्यायोपार्जित धन स्वप्नेही नातळे मन हे अचौर्याचे लक्षण तिसरा गुण उद्धवा. स्वधर्मे धन द्यावे हाता हेही नसे धन कामता कामिनी कामाची नेनी वार्ता परस्त्री ते माता नेमस्त. हो का स्वाधाराभिगमन तेथेही आसक्त नसे मन आश्रम धर्मार्थ जाण प्रतिपालन स्त्रियांचे या नाव गा आकामता उद्धवा जाण तत्वता हे चौथी लक्षणता एकाता क्रोश अक्रोधू. जेथ कामाचा आदरू नाही तेथ काम क्रोधाचे न चले काही. जेवी आकाशाचे ठाई नरपती पाही निजशस्त्रे.
जरी बीज झाले गोमटे, तरी भूमी विन अंकुर न फुटे. तैसे कामा वाचुनी कोठे क्रोध उद्भट न वाढे. एव कामाची जे बोळवण, तेची क्रोधाचीही जाण. ते जैसे गरोदरीचे मरण, करी निर्दळनपण गर्भाचे. शीर तुटली या पाठी, हस्तपादादी क्रिया नोठी. काम निमाली या पाठी, निमाली गोष्टी क्रोधांची. जेथ काम क्रोध नाही, तेथ लोभ उठी कोणे ठाई. तळवटी नसता भुई, वृक्ष वाढेना. शीश बोडिले सकेशी, तेथ राहू न शके जैसी. तेवी गेलिया काम क्रोधासी, वस्ती लोभासी असेना. जेवी का भरताराचे मरण, घेऊन जाय अहेवपण. तेवी काम क्रोधे विन लोभ लक्षण असेना. या नाव निर्लोभता सत्य जाण सर्वथा, क्रोध लोभा ते वाढविता जाण तत्वता कामची. जेथ कामाचे अपूर्ण काज, तेथ क्रोधाचे खवळे तेज. तेव्हा कामाचे पूर्ण निज, तेव्हा नाचे भोज लोभांचे. जेवी दीपाची दीपकळा, ते सवे वागवी तेज काजळा. तेवी क्रोध लोभाचा सोहळा, कामाजवळा संतत. जेवी का शारियांचे शीत, घामज्वरा समवेत. तेवी क्रोध लोभयुक्त जाण निश्चित कामची. तेथ कामाचा नाही पांगू, तेची क्रोध लोभाचा त्यागू. हा समूळ उपाव सांगू, स्वयं श्रीरंगू बोलिला. एव काम त्यागे सर्वथा, त्यागू पावे क्रोध लोभता. भूतासी प्रियत्वे जे हितता, एकतत्वता सांगेन. जैसी शक्ती आपणासी, तैसे प्रिय करावे भूतासी. अगत्य विंजबो ज्यांचा त्यासी, ते ते त्यासी अर्पावे. अन्न वस्त्र दान मान, पोटीच्या कळवळ्याने जाण. करावे भूती प्रियाचरण, हा स्वधर्म जाण सर्वांचा. ऐसे प्रिय करावे भूता, जे परिपाकी त्यांच्या हिता. तेने प्रिय उपजे बाधकता, ती सर्वथा न करावे. तो जो भूतप्रिय हितकारी, ऐसा जो पुरुष संसारी. मी भगवंत त्यांच्या घरी.
सर्वहित करी सर्वदा. त्यांच्या अशुभांची होळी भूतहित प्रिय मेळी मी स्वयं करी वनमाळी तेची काळी तत्वता. जो सद्भावे त्या सत्य साचार भूतासी हितत्वे प्रियकर त्यासी मी मुतात्मा श्रीधर करी संसार सुखरूप. अहिंसादी सप्तलक्षण हा सर्वांचा स्वधर्म जाण सर्व श्रम सर्व वर्ण त्यासी मुख्यत्वे जाण हा धर्म. चतुर्वर्ण स्वभाव प्रकृती बाह्यवर्णाची लक्ष्मण स्थिती सर्व वर्णाची स्वधर्मगती ते म्या तुझ प्रती सांगितली. यावरी आश्रम स्वधर्मता तुझ मी सांगेन आता. उद्धवा एक गात तुता प्रथमता ब्रह्मचर्य ब्रह्मचर्य विविध जाण एकाचे नैष्ठिक्य संपूर्ण एक होतो उपकुरवान एक लक्षण दोहीचे. व्रतबंध वेदाध्ययन झाल्यापाशी जो परमार्थिक ठेवूनी दृष्टी गृहस्थाश्रमाची न करी गाठी गोठी नैष्ठिक्य परिपाठी त्या नाव. वेदशास्त्र संपूर्ण गठन परी गुरुदक्षिणा व्रत विसर्जन करुनी करी पणिग्रहण उपकुर्वाण त्या नाव. गर्भधान पुंसवन जातकर्म अन्नप्राशन ही समस्त कर्मे पूर्वी जाण केली संपूर्ण चौलांत. याऊपरी उपनयन गुरुद्वारा गायत्री ग्रहण सवित्र जन्म ही संपूर्ण व्रतबंधन जाण या नाव. एव गायत्री मंत्रे जाण द्विज जन्मे दोही तिन्ही वर्ण हा ब्रह्मचर्यश्रम संपूर्ण व्रतधारण वेदार्थ. तेथ वेदाध्ययन निर्धारी गुरुगृही वसे ब्रह्मचारी त्यांच्या व्रतनियमाची कुसरी ऐकते परी सांगेन. मुंजी जाणवे कृष्णाजीन पडसाचे दंडग्रहण कमंडलू वागवावा जाण जळाचरण करावया. न करावे मस्तकपन न करावे तैलाभ्यंग स्नान न करावे दंतधावन केशविंचरण न करावे. न करावे नखनिकृंतन न करावे रोमच्छेदन बहुमूलादी ते जाण गुह्यस्थान अतिव्यक्त राजकक्षाळीत वृक्षे जाण त्यांचे न करावे परिधान प्रवाही करावे स्थान प्रातर्मध्यान्ह दोन्ही काळी. आसनी श्वेतपीठासन श्वेतवस्त्राचे धारण रुद्राक्ष अथवा पद्माक्ष जाण मालाग्रहपन जपार्थ कुशादी दर्भ पवित्र तेही वेळ उपाय करणे. प्रातर्मध्यान्ह दोन्ही काळी आसनी श्वेतपीठासन श्वेतवस्त्राचे धारण रुद्राक्ष अथवा पद्माक्ष दान मालाग्रहण जपार्थ कुशादी दर्भ पवित्र तीही युक्त असावे कर. एक मौनाचा विचार तुझ मी साचार सांगेन. मळमूत्र का करिता स्नान जप होम आणि भोजन उभय संध्याकाळी जाण निश्चित मौन धरावे. नाही अभ्यंग केश विंचरण तिने जटा वळल्या आपण हे ब्रह्मचारी यांसी जाण व्रतधारण नेमस्त. इतुकेनी व्रतेसी जाण सदा गुरुसेवेसी सावधान. गुरुकृपेने सांगे अध्ययन तेव्हा वेद पठन करावे. मज पढो सांगावे आता हा आग्रह न करावा गुरुनाथा. त्यांसी आज्ञा वंदुनी माथा निष्कपटता गुरुसेवा. अध्ययन सांगेना लवलाह्य तरी सांडूनी कुळाचार्य पढो के गेलिया अधिकाठाया. गुरु त्यागिलिया महादोष सेवा करावी अहर्निशी. ते जेणे कृपा उपजे स्वामीसी ते कृपेस्तव अध्ययनासी अहर्निशी सांगेल. ठेवूनी गुरुचरणी भावार्थ पडावे गा वेदशास्त्रार्थ आकळावे वेदतत्त्वार्था परमार्थत्वा निजबुद्धी.
या रीती ब्रह्मचारी देख वीर्यत्याग बुद्धिपूर्वक करू नये आवश्यक व्रतविशेष ब्रह्मचर्य. स्वप्नी जाहल्या वीर्यपतन शास्त्रोक्त विधी करावे स्नान मग प्रायश्चित्तार्थ जाण गायत्री स्मरण करावे. ब्रह्मचारी वानप्रस्थ संन्यासी प्रयत्ने वीर्य त्यागू नाही त्यासी. जो करी तो अतिदोषी आश्रमधर्मासी बुडविले. स्वप्नी जाहलिया वीर्यपतन करावे मृत्तिका सचैल स्नान मग प्रायश्चित्तार्थ जाण विहिताचरण जप कीजे. गायत्री दात्या आचार्यपण माता पिता ते गुरु स्थान अग्निसूर्यादि सुरगण जोगा ब्राह्मण आणि ज्येष्ठ याचे करावया उपासना. बाह्यशुची अंतरी समाधान गुरुचरणी अनन्य शरण आज्ञापालन पितरांचे. अग्नीचे ठाई हवन इंद्रादी देवाचे स्वप्न इंद्रादी देवाचे स्तवन ब्राह्मण ते पूज्यस्थान अर्घ्यदान सूर्यासी. ज्येष्ठासी साष्टांग नमन गायीसी अंग कुरवाळन सायंप्रात संध्येसी मौन मध्यान्ही जाण मौन नाही. सद्गुरूचा समर्थ वादू सर्व वरिष्ठ सर्व बंधू ज्यांचा प्रताप प्रसिद्धू स्वयं गोविंदू सांगत. जो अंतर्यामी ईश्वरू जो विश्वात्मा विश्वंभरू जो अनंत अपरंपारू तो मी श्रीगुरु शिष्यांचा. गुरुनामी जे मातू ते मी साचार भगवंतू देखोनी भजन भावार्थू पुरवी मनोरथू शिष्यांचा. ज्या सद्गुरु भरूंच्या अंगुष्ठी ब्रह्मादी देवाची या कोटी ज्यांच्या नावाची गोठी वैकुंठी कैलासी. ज्यांचे नाव ऐकता कामी यम काळ कापती दोन्ही ब्रह्मा विष्णू रुद्र तिन्ही हात जोडून तिष्ठती.